काय करू, मला तर काही सुचतच नाही आहे बाई. हां अर्जू, काहीतरी सोच. आता प्रेमजीला पण काही सुचत नाही आहे. करावं तर काय करावं? आज पाहुणे पण येत आहे रागिणीचं लग्न काढायला. किती प्रयत्न करत आहो आम्ही, पण एक प्रयत्न सक्सेसफुल नाही होत आहे. काकू तर काकू, हां काकूनी पण पूर्ण डोळ्याला पट्टी बांधून बसलेली आहे. काकाचं काही चालत नाही. आजी तर बस त्यांचीच वाह वाह करते विशालची. विशाल असा आहे, विशाल तसा आहे. आता करावं तर काय करावं, मला तर काही सुचत नाही आहे. आता लग्न पण काढत आहेत ते. आता लवकरच लग्न काढून घेतील ना. लवकर लग्न काढलं की आता 8 दिवसात लग्न काढतील ही. आम्हाला तर अजून दिवस कमी पडले. काय करावं काही सुचत नाही आहे मला. मला तर काही गमतही नाही आहे, काहीच नाही. कशातच मन लागत नाही आहे. ते विशालचा चेहरा पाहिला ना, त्याला असं मरा वाटते की असं वाटते मर मर बोल खरं बोल खरं असं करा वाटत आहे. पण काय करू, माझ्या हातामध्ये काही नाही आहे. माझ्या बहिणीचं काय होणार? तो विशाल खूप गंदा आणि बदमाश मुलगा आहे तो. त्याच्या पदरी माझी बहीण कधीच पडली नाही पाहिजे. देव पण मदत नाही करत आहे. कोणताही रस्ता दाखवायला पाहिजे. आता बघा बरं, साक्षीगंध म्हणता म्हणता साक्षीगंध पण झालं. आता लग्नाची तारीख पण काढत आहेत ते. काय करावं देवा, प्लीज मदत कर प्लीज. हां हॅलो, मी बोलत आहे. काय करत आहे प्रेमजी? काय करत आहे तुम्ही?
काही नाही बुवा, इडली आणि सांबार खायला आलो मी. हां, रश्मी वहिनीनं इडल्या बनवल्या म्हणते मस्त. हां, काल कंट्रोलचे तांदूळ भेटले तर मला इडली खूप आवडते. रश्मी वहिनीनं इडल्या बनवल्या. आता गोल्या मी हां शांता काकूच्या घरी जाऊ मी, तिथं इडल्या खाऊ राहिलो बुवा आम्ही. काय म्हणून राहिली, बोल ना.
हां प्रेमजी, सॉरी, तुम्हाला मी एवढी परेशान करत आहे.
अगं नाही ग, बोल ना वेडे. हां, यात परेशानीचं काय आहे?
प्रेमजी, आता मी एकटी तर काही करू शकत नाही. सर्वांच्या साथमुळेच काही ना काही करू शकते.
अगं झालं तरी काय, सांग ना सरळ सरळ काय झालं?
प्रेमजी, तुम्हाला माहिती आहे का, काल फोन आला होता हां विशालच्या घरून की लग्न हे लवकरात लवकर काढायला पाहिजे म्हणते. हां म्हणजे लवकर लग्न काढलं म्हणे तर चांगलं होते, नाही तर मग आणखी मग 6व्या महिन्यामध्ये खूप तिथा पण असतात म्हणे आणि पाणी घेण्याचे मोसम चालू होतात, तर लग्न पुढच्या महिन्यातच पाहिजे त्यांचं असं म्हणणं आहे. तर आता त्यासाठीच लग्न काढत आहेत, आज घरी येत आहेत ते. काल रात्रीच फोन आला आम्हाला त्यांचा. आणि मग मला रागिनी रूममध्ये होती, त्या कारणाने तुम्हाला फोन करता आला नाही. मला तेच सांगायचं होतं तुम्हाला. मेसेज टाकले, तुम्ही पाहिलेच नाहीत पण.
अरे यार, मी आलो ऑफिसवरून आणि फोन स्विच ऑफ पडला होता. हां, मग मी चार्जवर लावला, सकाळी आंघोळ वगैरे केली, डायरेक्टली मी शांता काकूच्या घरीच आलो. अरे हे त्यात नवीनच मुसीबत तयार झाली. आपल्याला वाटलं लग्न लेट काढतील, काही ना काही टाईम भेटेल आपल्याला विचार करण्यासाठी. हा तर काहीच टाईम नाही आहे. उद्या लग्न काढायला येत आहेत म्हणजे 8 दिवसात लग्न काढतील ते.
काय रे बाबू, काय झालं रे विषय, काय झालं? हां प्रेम?
काही नाही काकू, ते अर्चूचा फोन होता, आज पाहुणे येत आहेत म्हणते लग्न काढायला.
हॅलो अर्शू, मी बोलायली शांताबाई. काकू बोला. काकू खूप मला टेन्शन येत आहे, कसं होणार काय होणार. लग्न काढले तर लग्नाला 8 दिवसातच लग्न काढतील ते. आता काय करायचं काही सुचतच नाही आहे, काय कळत नाही आहे, काय करू. <laughs> मला तर खूप फिकर होत आहे रागिणीची. पुरी काळजी करू नको तू आता. हां मी काही ना काही करतो ना, तू माझ्यावर सोडून दे.
लग्न काढायला येत आहेत ना ते, लग्न झालं तर नाही ना? काढू दे लग्न, काढू दे, निश्चिंत राह तू. आपण आता तू पहा पहिले कोणती तारीख काढते लग्नाची, तोपर्यंत आपल्याला काही ना काही करून तिकडून करावंच लागेल. हं? पोरीला वाचवाच लागेल त्या. आणि मी तुला वचन देतो, शांताबाईचं वचन हे मिथ्ये जात नाही, खाली जात नाही. आणि आपल्याला लग्न काढलं तरी नाराज राहायचं आहे नाही आहे. हां, नाराज नाही राहायचं, खुशच राहायचं आहे. हां, आपल्याला खुशी राहून तिथे लग्नामध्ये सामील व्हावं लागेल, तेव्हाच काही ते करू शकू. जर आपण आता विरोध करू ना तर जमणार नाही. तसं विरोध केला तर जमणार नाही. ते आपल्याला लग्नात मिरो मिरो करूच देतील नाही. आपल्याला लग्नात मिरो मिरो करून आखरीपर्यंत एड ज्योतीचा चोट लावा लागेल आणि ते लग्न तोडून राहावं लागेल. हं? आणि असं फूकफाक करून होत नाही. तू काहीच नको म्हणू, तू खुश राहा एकदम. त्यांना माहीत पण नको पडू देऊ, ना काकूले ना त्या विशालच्या घरच्यांले, की तू ह्या लग्नाच्या विरुद्ध आहे की मी ह्या लग्नाच्या विरुद्ध आहे. आपण काहीच नाही, पूर्ण त्यांच्या गतिविध्यावर लक्ष ठेवा. हां, तू बस आम्हाला पलपलची खबर देत राह. पुरा प्लॅन मी रचतो आता. पाय आता, हां, कसे दाणे टाकतो मी सगळ्या इकडं. नाही हे लग्न तोडून राहिली तर नावाची शांतीच नाही मी. हां, काही म्हणजामध्ये तुम्ही हे लग्न होऊ देत नाही मी. आणि पाय कोणत्या तऱ्हेनं रोखतो लग्न हे. हां, त्या घरी मी 3 दिवस पहिले येऊन जाईन बेटा. हां, टेन्शन नको घेऊ तू. माया मावशी मावस भाऊ आहे, मावस बहीणच्या पोराचंच लग्न आहे ना ते. मी तिच्या संग मिठी मिठी बाता करतो, तिकडच्या गोष्टी मी काढतो, तू इकडचे खुलासे कर, मी तिकडचे खुलासे करतो. काही टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे. बापरे काकू, तुम्ही खूप मोठा दिलासा दिला मला. आता माझ्या मनाला धीर आलं थोडंसं काही ना काही. अर्जू, ए अर्जू. काकू, मी ठेवते फोन. हो हो बेटा, पण लक्षात ठेव, कोणाला माहीत पडलं नाही पाहिजे तू लग्नाच्या विरुद्ध आहे म्हणून. समजली ना? काही शक नको होऊ देऊ. सर्व शांत काकूर सोड. हो हो, बाय काकू, बाय. बोला ना काकू, काय म्हणून राहिले? अहो, मी म्हणून राहील ती, आता पाहुणे येणार आहेत 11 वाजता. 11 वाजे लोक ठेवले आहेत हं. मी स्वयंपाकाची तयारी घ्यायला पूर्ण केल्या हं. आता भटजी बाबी येतील, सगळे येतील. मग मी म्हटलं तू आपल्या रागिणीला छानपैकी तयार कर हां. लाईट लाईटमध्ये मेकअप करून दे, छान अशी थोडी गोरी दिसली पाहिजे. काय ब्लीच वगैरे करून दिलं ना तिचा चेहरा खुल्ला, पण मी सकाळी पाहिलं तर. हां, कुठे आहे ते रागिणी, कुठे आहे? काकू, रागिणी आंघोळीला गेलेली आहे. हां, आणि पाय बाई, हां, साडीचा रंग त्या हिसाबाने चूज कर एकदम चांगली. हां, सिम्पल सोबर एकदम चिपून चापून साडी घालून दे. हां, आता पोराचे मामा येऊ राहिले म्हणते आज लग्न काढायले. हां, लग्न काढून घेऊ ना लवकरच, इतक्यातच काढू, गुढीपाडव्याच्या तेवढ्यात नाही लग्न काढून घेऊ. हां, मग असे आपल्याला शॉपिंग करायला लागतील ना. हां, सोनं गिन्याची खरेदी तर झाली आपल्या. हां, फक्त आता कपडे लत्ते हे ते तू घे ना चांगला घागरा हेवी एकदम. हं, मस्त पाहुणे येतात, तुला हे पाहून घेतील लग्नात नाही होऊन जाईन ती पक्का. हां, टेन्शन नाही घ्यायचं. हां, मस्त करू तयारी आपण आता लग्नाच्या. पहिलं लग्न आहे ना बाई आपल्या घरी. अय गपाडे गपाडे वा, काय म्हणून राहिली हो मा? अहो, म्या म्हटलं ते जिरा राईस टाकू राहिली. हां, तर त्याच्यामध्ये थोडे हे लागीन ना ताम्रपत्र, ते तेजपान, हां, थोडे मिरे जिरा लागीन ना ते. तर कुठे आहे, किती पावरली ताम्रपत्र, कुठे दिसूच नाही राहिलं ते. अहो माय, तो प्लास्टिकचा पांढरा डबा नाही का? हां, दिसत नाही त्यात नाही. हां, ते वर ठेवलं आहे म्या वर. हां, वर आहे रॅकमध्ये. अर्जू चल, मी आजीला दाखवतो डब्बा. हां, जिरा राईस करणार आहे ना, तर पाहते मी. तू रागिनीला मस्त तयार कर, साडी गिडी टिपटॉप घालून देजो. हो हो काकू, काही काळजी नका करू, मी छान मेकअप करते. हां, रागिणीचा आणि छान पद्धतीने साडी घालून देते तिला. तुम्ही तुमचं पहा, आम्ही आम्ही बहिणी आमचं पाहतो. हां, हो हो माय, चल चल ना, आता करतात त्या पोरी बरोबर. त्यांना काय सांगा लागते वा, काल शिकलेल्या पोरी आहेत ना त्या.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी अर्चू. ओळखता ना मला? आणि आता शांता काकूंनी मला आश्वासन तर दिलं बाबा की लग्न मोडणारच म्हणून रागिणीचं. आता काय माहीत, पण मला तर विश्वास आहे मित्रांनो. पण तुम्हाला विश्वास आहे का शांता काकूवर? हां, पण तुम्हाला विश्वास असेल तर नक्की माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहत जा. हां, आता पाहू आता काय होणार रागिणीच्या लग्नाचं. आज पाहुणे तर येऊ राहिले, पण शांता काकू म्हणते लोड घेऊ नका, सर्व माझ्यावर सोडून द्या. पाहू आता शांता काकू काय करते कारनामा.
काय बापा काकू, एवढ्या छान इडल्या बनवल्या, पण इडल्या खायची चव नाही येऊ राहिली. हा, टेन्शन येऊन गेलं यार. असं आता वाटलं आपल्याला हा मे जूनमध्ये लग्न काढतील, हे तर आताच काढू राहिले गुढीपाडव्याच्या वेळेत नाही.
अरे पोरं हो, टेन्शन घेऊ नका, मी हाव ना. हां, फक्त तुम्ही एवढं काम करा, शॉक होऊ नका देऊ कोणाले की कोणी हे लग्न तोडायच्या मागे आहे म्हणून. सर्व मायासमोर मायावर सोडा. जोपर्यंत हां सप्तपदी होत नाही तोपर्यंत लग्न काही होत नाही ते. हां, सप्तपदीले लय टाईम आहे. लग्न काढतील तर कधी काढतील? गुढीपाडव्याच्या दिवशी काही काढतील नाही. त्या दिवशी पूर्ण लोकांच्या घरी पूजा वगैरे असतात, नवीन वर्ष असते, गुढी उभारणं असते, ते तर काही करतील नाही त्या दिवशी. हां, म्हणजे होतच नाही तयार इतक्या लवकर लग्न निघेन तर गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी काढतील ते. हां, पण अजून गुढीपाडव्यालाच अजून टाईम आहे ना. हां, टाईम आहे, होऊन जाईल. टेन्शन नका घेऊ तुम्ही काही, सर्व काही होते. हां, मन शांत ठेवा, स्थिर ठेवा. हां, आणि विचार करायला टाईम द्या, नाही तर गडबडीत नका करू काहीच. आपण जेवढे पण आतापर्यंत काम केलेले आहे, माझ्या नजरेनुसार आपण खूप घाई केली. घाई आणि पटपट हे करा ते करा असं नाही करायला लागेल आपल्याला. आपल्याला पूर्ण प्लॅन, हां, विचार सगळे त्यांना कसं षडयंत्र असलं ना, तर षडयंत्र मोडण्यासाठी आपल्याला षडयंत्र रचा लागेल आणि त्यात त्यांना फसवा लागेल. हां, तेच ते लग्न तुटणार आणि त्या पोरीची जिंदगी वाचणार रागिणीची, आणि मी हे जिंदगी तिची वाचून राहणार. काही हो ना, येड जोडीचा चेड किती हो जोर लाव तुम्ही, हं, पण पा शांताबाईच्या शब्दाकडे मोडणार नाही. हो, आईने एक बार, शांता आईनं एक बार कमिटमेंट केली की मग शांता आई स्वतःची नाही ऐकत. बाय बाय बोलली रश्मी. मी तर विचार करावाच लागेल मले. हं, आता मी बी म्हटलं फोन करतो विशालच्या माईले, तिले दाखवतो की मी तिच्या ऐकूनच हाव. आणि बराबर आता 3 दिवस पहिलेच मग मी लग्नाच्या बॅग गिग पॅक करून त्यांच्या घरी चालली जातो आणि तिथून तुम्ही माझ्या अंडरमध्ये राहा. हं? मला खबरा गिबरा बोलणं गिलणं काय कोणीच मनानं काही करणार नाही जोपर्यंत मी तुम्हाला आदेश देईन नाही असं करा का तसं करा, मनमानी कोणीच करणार नाही. आता आपल्याला लय फुकून फुकून कदम ठेवा लागणार आहे. हं? समजलं ना? बोले तू जास्त हिरोगिरी मारशील नाही मना मनात ती, समजलं ना?
हो हो आई, काहीच नाही हिरोगिरी मारत मी आता. तू जशी म्हणशील तसंच. हा, एकदम मी शांत राहतो. तो तू जोपर्यंत म्हणशील नाही असं करा तोपर्यंत करत नाही मी. मी बी काकू आता दोन दोन एक दिवस जातो ऑफिसला. जसं त्याच्या लग्नाचं सीझन, लग्नाच्या रसमा चालू झाल्या त्या बदमासाच्या विशालच्या, तशी मी ऑफिसून सुट्टी काढून घेतो. मी जात नाही आता 5 एक दिवस ऑफिसला. पूर्ण आपल्याला याच्यात पगारावर राहावं लागेल.
बाबू विशाल लय हुशार समजतं काय तुम्ही? माई बिले हुशार समजते का तुम्हाला? पा कशी पाणी पाजून आणतो मी आता बारा घाटाचं. हं? पाया तुमचा शांताबाई संग पडला आता. तुम्ही पाय आता कशी तुम्हाला मज्जा चको तुम्ही.
या या या, काही तकलीफ तर नाही झाली बापा याले? नाही हो माय, कायची तकलीफ होईन? हां, कायची तकलीफ होईन वा कामिनी? काही तकलीफ नाही झाली बाई ना आम्हाला, मस्त आलो आम्ही. आता काय पाहा लागते, माझ्या नाताची सासरवाडीच झाली हे, येणं जाणं तर चालूच राहते आता. हो बाई ना, तेही आहे म्हटलं. आता काय रिश्तेदार बनलो आपण, येणं जाणं तर चालूच राहते. बस बापा, एकच तकलीफ आहे. हां, तुमचं गावच लय अंदर आहे बापा, कुचकाडीत नाही लेच गाव आहे कुचकाडीत नाही राहा, फाटा फाटा अंदर या लय अवकात आहे बापा. हां, स्वतःचं वाहन असलं तर बरं आहे, नाही तर बस ॲटो गिटो तर भेटतच असतील तुमच्या गावात. आम्ही तर आमची फोर व्हीलर घेऊन आलो म्हणून काही वाटलं नाही आम्हाला, डायरेक्ट अंदर घुसलो की आम्ही.
नाही नाही, आता कसे टापोटाप सडक बनते ना, ॲटो चालू राहतात, पण कसे येतात थोडे लेट येतात ॲटो, अर्धा घंटा थांबा लागते फाट्यावर. नाही तर मग तुम्ही तिथं उतरले होते की नाही, जे मेन गाव आहे तिथून तिथून डायरेक्ट ॲटो आपल्या गावाला लोक डायरेक्ट येतात.
दाखवा पाहुणे बा, चहाचं दाखवा माझं. आता म्या म्हटलं बाई ना, ह्या पोरगा तर म्हणे काळा म्हणे लेट लगन, पण म्या म्हटलं काय रे म्हटलं बापा लेट काढणं आहे, आताही काढणं आहे, आता काढून घ्या म्हटलं लगन. हां, त्यासाठी आलो आम्ही. हां, काहून ते भटजी बोले बोलावलं नाही का अजून लगन काढायला?
हो, मी म्हटलो आजीले की जसं म्हटलं थोडं लेट काढा, तर आजी म्हणते काही लेटही काढणं आहे आताही काढणं आहे. तर आजीनं जे म्हटलं ते, हां कसं आजीचं ऐका लागते ना. हां, आजी मोठ्या आहेत आमच्या घरात, तर म्हणून आजीचं ऐक तुम्ही.
पहा बरं जवाई बा, किती संस्कारी आहेत जवाई, किती संस्कारी आहे. लोक काही म्हणतात बापा बदमाश आहे, असं आहे विशाल, पहा बरं किती चांगला आहे, मोठ्याचा मान मर्यादा किती आहे पोराले. हां, किती शरीफ पोरगा आहे बरं. लोक नीरा बापा, हां जो शरीफ आहे ना त्याच्या चुगल्याच करत राहतात, हां काना भरत राहतात. वचला ये ना ये, हां आपण नाश्ता गिश्ता आणला, हां नाश्ता करून घ्या, मग लग्न गिगन काढायला टाईम लागते. भटजी भाऊ आले की लग्न काढते, मग जेवणाची तयारी चालूच आहे, हां मग जेवायला बसून जा जा. अरे बापा आजी कशाला जेवण घेऊन केलं, जेवण घेऊन राहू द्यायचं होतं बापा. हां तुम्ही तर बापा आमच्या घरी एक बार नाही आले सोयरीक जुळल्यापासून, आमच्या चक्रावर चक्रा चालू आहे. होळीची गाठीची साडी घेऊन आलो तरी तुम्ही जेवण केलं, आताही डबल जेवण. हां जेवणच बनवून राहिले बापा तुम्ही, आम्हाला मोका तर द्या काहीतरी, हां तुमची खातिरदारी करायसाठी.
खरंच मामीजी बरोबर बोलल्या तुम्ही. हं, किती समजदार आहेत बरं लोक.
माई सून दिसून नाही राहिली बाई ना, रागिनी कुठे आहे तर? हां दिसून नाही राहिली. हो पोरीची माई बी दिसून नाही राहिली, कुठे आहे? पाहुणे बा जा बरं, बोलवून आणा बरं, आवाज द्या. हां हिला आवाज द्या लताले, आणि हिले सांगा अर्जूले की घेऊन ये म्हणा इले रागिनीले. विचारू राहिले बापा घडी घडी कुठे आहे सून, कुठे आहे सून. कसं चांगलं नाही वाटत त्यांना, वाटते बापा पोरगी मुकाट्ट नाही, घरात नाही काही नाही, दिसली पाहिजेत ना, साडी गिडी घालायला लावली, ये म्हणा जराशी उभी राह बोल, चांगलं वाटते तेवढंच. ते भटजी बुवा कुठंतरी साखरपुडा आहे म्हणते, तिथं गेले. हां आम्ही तेच सांग देतात आमच्या घरी हरवेळेस. हां त्यांना तर हा रिश्ता आणला ना तुमचा आम्हाला. हां लय आमचे खानदानपासून आहेत ते, म्हणजे हिची लताची सासूपासून घरी येतात, पूजा पाठ सर्व तेच आहे, त्यांच्याकडेच आहे पूर्ण. हो हो बरं आहे बरं आहे बाई बरं आहे.
ते आली, हं, रागिनी आली. ये रागिनी ये, हं, घे दर्शन घे, ती सासू सासरे आले ना, ये ना.
का हो रागिनी, ते तुला मी चंदन पॅक दिलं तो लावलं ना चेहऱ्यावरती?
हो हो आजी, लावलं होतं ना मी.
म्हणून तर म्हटलं पाय चेहरा कसा चमकू राहिला तुझ्या, एक नंबर दिसायली तू. पाय तर अर्चुले मागं पाहिलं, वरची हो त्या समोर कम दिसू राहिली. गोरी आहे म्हणाले अर्चना, पण त्यासमोर फिके पडली. नजर नाही लागू माय माया नातीले कोणाची. लय सुंदर दिसायली रागिनी तू. बापा नजर लावता का हो कामिने? हां, माया नातसुनीले नजर लावता का काय बापा? पाहू तर दे आम्हाला.
मी लताले पाहून येतो, तोपर्यंत भटजी भाऊला फोन लावतो, अजून आले कोण नाही.
हो हो पाहुणे बा जा. नाही नाही, आजीची नजर काही लागत नाही ना तिले बापा, दुसऱ्या लोकांची लागते, आजीची काय लागते बापा. अहो माय लय सादरी दिसू राहिली वा. हां सादरी दिसू राहिली, साधा मेकअप केला. पाय रे हां प्रे हे हे पाय रे विशाल कशी दिसू राहिली रागिनी. हां केस पाणी किती लांब लांब आहेत बाई पोरीचे. का होय रागिनी, केस लांब लांब आहेत का नकली लावले वा? बाई बाई नकली वकली नाही आहेत केस, असली आहेत माया नातीचे केस म्हटलं. हां मी तेल बनवून लावत असतो मी केसाला तिच्या. पाय कसे लांबे लांबे केस आहेत माया नातीचे.
नमस्कार करते. आतेबाई नमस्कार करते. आजी तुम्हाला पण नमस्कार करते.
हो हो सुखी राय माय, हां सुखी राय. मस्त दिसू राहिली पण पोरगी. हां केस केस ना शोभा आली पोरीले, लांब लांब आहे तो केस रागिनीचे.
भटजी भाऊ कधी येतात? हां पटकन लग्न काढा आणि चला मग आपल्या घरी, काम आहे मला दुसरे बी तिकडं. आई हे आले आले आले, या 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 भटजी भाऊ या. मामीजी भटजी भाऊ आले. नमस्कार नमस्कार मंडळी, कसं आता उशीर झाला बा थोडासा. आज साक्षीगंध होता गावात एक, तिकडचं साक्षीगंध आटपला, मग इकडं आलो. लोक जेवाचा आग्रह, हां जेवून जा भटजी भावा, जेवून जा भटजी भावा. मी म्हटलं नाही बापा, मग लग्न काढायला जायचं आहे, पाहुणे वाट पाहू राहिले. हो ना, हां त्या यांचेच साक्षीगंध होतं ना आज, हां ते पुंडरीकरच्या इथचं. हो हो तेच आटपलं आणि इकडं आलो मी. जेवाची घाई चालू बा त्यांची, म्हणे जेवणच जा. म्हटलं नाही ना बा राजी हो जा लागते मला, लग्नाची तारीख काढणार अर्जंट, चाललो म्हटलं. आता लग्न काढायचं आहे तर मला पोराची एकूण दक्षिणा घेईन मी, पोरीची एकूण बी घेईन बरं. हां एवढं शुभ काम करता आणि आम्हाला सोडता का बापा, दोन्ही एकूण दक्षिणा घ्यायला घेईन.
हो हो घ्या ना बापा घ्या. हां 201 आमच्या इकडून घ्या, 201 पोरीवाल्यांच्या इकडून घ्या, 501 घेऊन घ्या.
बरं बरं बापा तसं करा मग, 201 51 एकूण, 251 एकूण झाले माझे 500 रुपये. आई तू जरा लवकर लग्न काढायला लाव, तसं मला ऑफिसला लवकर पैसे भरायला लागतील बरं. लवकर लग्न काढलं, इकडून पैसे घेतले की तिकडं भरतो, परमनंट होऊन जाईन मी, नाही तर कोणी दुसरं येऊन जाईन म्हणतात नाही तर बँड वाजून जाईन माई. हां लवकरात लवकर लग्न काढायला लाव.
पहा बरं रागींचे बाबा, आलाच तो दिवस ज्या दिवसाची मी वाट पाहत होती. मी सगळ्यांच्या घरच्या पोरींचे लग्न पाहिलं माय, लग्नाची तारीख काढणं आहे, लग्नाची तारीख काढणं आहे. मला वाटे माझ्या पोरीचं लग्नाची तारीख निघाली पाहिजे. पा आज तो शुभ मुहूर्त आला, आज बामण बाबा माया पोरीच्या लग्नाची तारीख काढून राहिले. किती खुशी बाबा, लय खुशी.
भटजी बुवा, पहा मग चांगला मुहूर्त. हां, लवकर काढा म्हटलं लग्न. जसं कसं लवकर आटपून घेतलं तर टेन्शन राहत नाही. नाही तर काय 2 महिने लेटी काढलं तरी आपण तयारीत लागतो, 8 दिवसात तयारीत लागतो. माय म्हणणं होतं थोडा मे महिन्याच्या आखरी आखरीला काढायचं होतं लग्न. अव काय करतो का मी नाही लांबून चांगलं नाही ना. हां, आता पाय आपण फोनवर काही बोलू देऊन राहिलो लेकरांले, जास्त दिवस लांब निवड ठेवणं काही चांगलं नाही आहे. लोक काड्या करतात ना बाई ना. आम्हाला हे काय काय सांगू राहिले लोक तुमच्या बाऱ्यात नाही, पण आम्ही काय कानावर धरत नाही बापा. लोक काड्या करतात ना, जेवढं लवकर करून टाकलं तेवढं चांगलं. आमच्या काही जास्त नाही, 150 पाहुणे येतील फक्त, बाकी कोण नाही आमच्या इकडून. हो हो, लवकर काढून घ्या लग्न, जसं जेवढं लवकर होऊन जाईल तेवढं चांगलं, नाही तर लांब तर लय लांबते 2 एक महिने, पटकन सटकन झालं ते बरं. हो म्हणा, होय रागिनीश बाबा, हो म्हणा, आपली तर तयारी पुरी आहे, पैसा आदला सगळा आहे आपल्याजवळ, बँकेतून आणले तर जेवढे कबूल केले ते पैसे ते देणं होते, अंदर घेऊन घेऊ, मोठे मोठे भांडे सगळं बुक केलेलं आहे आपण, काही टेन्शन नाही पैशा गिशाचं. हो म्हणा ना, मग काय फालतू लांब होता, जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं बापा. बरोबर बोलायला ते लोक लोक काड्या करतात ले, सॉरी खात नाही.
बरं बरं भटजी बुवा, मग काढा मग तारीख. हां, काढून घ्या मग. हा, होऊन जाते 8 दिवसात नाही आटून जाते आपलं. काय आहे, पटपट तयार केलं तर सगळं तयारच आहे आपलं. सांगा मग बुवा, काढू का तारीख मग? हां.
हो हो, काढून घ्या तारीख. इतक्या तर 8 दिवसात तारीख काढून टाका.
बरं बरं. हां, मग एक शुभ मुहूर्त आहे. हां, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी. हा, गुढीपाडवा पडत आहे 30 तारखेले. हां, 31ले, मग 31पेक्षा बी 1 तारखेचा, नाही तर मग 2 तारखेला. 1 तारखेचा आहे शुभ मुहूर्त, पण 2 तारखेला सर्वात बेस्ट आहे. 2 तारीख ठेवून द्या लग्न मग.
नाही नाही बापा, नाही नाही, 2 तारखेला लवकर होईन बापा. हां, करणं नाही होईन ना. कुरवड्या पापडा हां सगळं करायला लागेल ना, एवढ्या लवकर होते का म्हटलं, देवकुंडीचं सगळं सामान करायला लागेल ना.
काय पागल बाई आहे, कुरवड्या आणि पापड्याच्या चक्करमध्ये का लग्न लेट काढू का? मला लवकर लवकर पडली पैसे द्यायची. हे बाई काय नाटक करत राहते. हां हां मामीजी, काय आहे, आज सगळं रेडीमेडचा जमाना आहे, रेडीमेडच भेटते ना सगळं, शेवड्या पापड्या सगळं. एक काम करा मग, 7 तारीख करून टाका. हां, एकदम सर्वात बेस्ट मुहूर्त आहे. हां, 7 तारखेचा सर्वात बेस्ट मुहूर्त.
हो हो बापा, ते चालून जाईल. हां, म्हणजे कसे 4 एक दिवस भेटतात ना आम्हाला, पटापटा करून टाकतो, एका दिवसात सगळं आटपतो मी.
झालं मग. हां, 7 तारीख कन्फर्म करून टाका. 5 तारखेचं गणेश पूजन, हां, आणि देवीपूजन तुमचं घरचं ते होऊन जाते. आणि 6 तारखेला हळद आणि देवकुंडी आणि 7 तारखेला सप्तपदी.
हो हो भटजी बा, बरोबर बोलले, करून टाका हेच तिथं.
चला बापा, द्या दक्षिणामध्ये. हां, आणि जाऊ द्या मला लवकर, अजून जायचं आहे एका ठिकाणी, अजून आहे लग्नाची तारीख करणं. हो हो हो, या या भटजी भाऊ या.
2 घास खाऊन घ्यायचे होते भटजी बा.
नाही नाही बाई, टाईमच नाही ना, टाईमच नाही. लग्न सराईचा पुरा हा आहे आता सीझन, सगळं तारखा नाव साक्षीगंधच आहेत. चाललो मी आता दुसऱ्या घरी.
ताई या मग, बसा जेवायला. हां, वाढ तुम्ही जेवायला या, बसा बसा पाहुणे बा, या मावशी तुम्ही बसा. रागिनी चल अंदर. हां आई, ते पाहुणे गेले, त्या गेले आवाज देजो बरं अर्जू, त्या मी मुकेशला आवाज देजो वाढण गिळण करायला. हो हो काकू, चल रागिनी अंदर चल, मी वाढू लागते.